हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आपल्या फ्रीजमध्ये बऱ्याच गोष्टी ठेवतो, अगदी गरज असणाऱ्यासुद्धा आणि गरज नसणाऱ्यासुद्धा. एखादी गोष्ट फ्रीजमध्ये ठेवली आणि ती एकदम पाठीमागच्या बाजूला गेली तर ती नंतर पुढे बऱ्याच दिवस तिथेच पडून राहते. अगदी ती खराब झाली तरीसुद्धा ती तिथेच राहते. त्यामुळे फ्रीजमध्ये अशा काही गोष्टी ठेवायच्याच नाहीत ज्यांची आपल्याला पुढे जाऊन गरज नाही. आठवड्यातून एकदा आपण संपूर्णपणे फ्रीजची क्लिनिंग करत असतो. प्रत्येक वेळेला फ्रीजमधले सगळे पार्ट्स अगदी बाजूला काढून साबणाने, स्क्रबने घासून ठेवायची अजिबात गरज नसते. हलकं स्प्रे करून पुसून घेतलं तरीसुद्धा या काचा अगदी स्वच्छ होतात. स्प्रे करायचं म्हटलं तरीसुद्धा स्प्रेमध्ये सुद्धा बरेच जण बेकिंग सोडा वापरतात किंवा मग वॉशिंग पावडर वापरतात, पण त्यापेक्षा फक्त विम लिक्विड पाण्यामध्ये मिक्स करून स्प्रे केलं तरी हे सगळे पार्ट्स अगदी स्वच्छ होतात. तारेची घासणी घेऊन साबण लावून घासण्याची याला अजिबात गरज नसते, तरीसुद्धा बरेच जण याचे सगळे पार्ट्स असे बाजूला काढतात आणि तारेच्या घासणीने घासतात. आपण फ्रीज इतकाही खराब ठेवत नाही की त्याला साबण लावून घासायची गरज पडेल. थोडंसं साहित्य कमी झालं की पाच सहा दिवसानंतर सगळं साहित्य बाजूला काढून फक्त स्प्रे करून अगदी कापडाने पुसून घेतलं तरीसुद्धा फ्रीज हा अगदी चकचकीत राहतो. फ्रीजमध्ये आपण बऱ्याच गोष्टी अशा एकत्र ठेवतो, त्यामुळे प्रत्येकाचा वास असा एकमेकाला लागला जातो. जास्त करून ॲपल फ्रीजमध्ये ठेवलं की ॲपलचा वास सगळ्या पदार्थांना लागला जातो. त्यामुळे शक्यतो गरज नसलेले खाण्याचे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवूच नयेत. इथे मी पाण्यामध्ये फक्त विम लिक्विड मिक्स केलेलं आहे आणि त्याचा स्प्रे करून घेतलेला आहे आणि कपड्याने सगळ्या बाजूने पुसून घेतलेला आहे. फ्रीजमध्ये प्रत्येक वस्तू ठेवण्यासाठी वेगवेगळे असे ऑर्गनायझर आता अवेलेबल झालेले आहेत, परंतु आपल्याकडे ते असायलाच पाहिजेत असं अजिबात नाही. कारण आपण सगळ्या भाज्या काही पंधरा वीस दिवसांसाठी स्टोअर करत नाही, अगदी दोन तीन दिवसाच्याच भाज्या आपण स्टोअर करून ठेवतो. जास्तीत जास्त सहा ते सात दिवसांच्या भाज्या आपण घरात आणलेल्या असतात. त्यानंतर आपण उरलेल्या भाज्यासुद्धा वापरायला नको वाटतं, कारण त्या फ्रेश नसतात. इथे मी फ्रीजमध्ये उरलेलं साहित्य बाजूला काढलं होतं, बऱ्यापैकी संपलेलं होतं सगळं. कोथिंबीर संपलेली होती, फक्त घेवड्याच्या शेंगा, मिरच्या आणि थोडासा पावटा शिल्लक राहिलेला होता. बाकीचं सगळं साहित्य हे संपलेलं होतं. आपण बऱ्याच गोष्टी अशा आणतो ज्या अशा प्लास्टिकच्या डब्यामध्ये आण आपल्याला मिळतात, जसे की हे खजूरचे डबे आहेत, अजून आईस्क्रीमचे सुद्धा असे डबे असतात, ते आपण भाज्या ठेवण्यासाठी वापरू शकतो. बऱ्याच वेळेला आपण फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी जे एअरटाईट कंटेनर भेटतात त्याच्या पाठीमागे आपण लागतो, परंतु तेवढे महागड्या गोष्टी विकत घेणं खरंच गरजेचं आहे का?
ज्या गोष्टी आपण अगदी साध्या पद्धतीने सुद्धा ठेवू शकतो त्यासाठी महागडे कंटेनर घ्यायची काय गरज. कोणतंही झाकण असलेल्या डब्यामध्ये कोथिंबीर अगदी सात ते आठ दिवस अगदी फ्रेश राहते. ज्या दिवशी आपण सगळा भाजीपाला आणणार असतो त्या दिवशी अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मोकळ्या करून त्या स्वच्छ करून घेतल्या, त्यानंतर कोरड्या करून जर त्यामध्ये भाजीपाला भरला तर तो व्यवस्थित राहतो. या वेगवेगळ्या रंगाच्या आणि वेगवेगळ्या आकाराच्या ज्या टोपल्या आहेत त्या मी विकत घेतलेल्या नाहीत, तर त्या संक्रांतीमध्ये वाण म्हणून आलेल्या आहेत. त्याचा कुठेतरी यूज व्हावा यासाठी मी भाज्या ठेवण्यासाठी ते वापरते. वाण म्हणून आलेल्या गोष्टी आपण टाकून तर नाही देऊ शकत, त्यामुळे ते मी फ्रीजमध्ये भाज्या ठेवण्यासाठी वापरते. कॅरीबॅगमध्ये भाज्या ठेवल्या तर त्याला पाणी सुटतं आणि भाज्या पटकन खराब होतात. त्यामुळे अशा जाळीदार टोपल्या असल्या की त्यातमध्ये पाणी सुटत नाही आणि भाज्यासुद्धा पटकन खराब होत नाहीत. भाज्यासुद्धा धुतल्यानंतर पूर्ण कोरड्या झाल्याशिवाय त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत. त्यामध्ये जरा जरी पाणी राहिलेलं असलं तर भाज्या पटकन खराब होतात. शक्यतो पालेभाज्या जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवायच्याच नाहीत. मी बटाटासुद्धा फ्रीजमध्ये नाही ठेवत, तो बाहेरच व्यवस्थित राहतो. गावाकडे आठवडी बाजार असतो, त्यामुळे एकाच दिवशी खूप साऱ्या भाज्या घरी आणल्या जातात. आणलेल्या भाज्या व्यवस्थित ठेवणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. एकाच पिशवीत सगळ्या भाज्या आणल्यामुळे सगळ्याच भाज्यांना माती लागली जाते, त्यामुळे सगळ्या भाज्या धुवून मगच फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतात. मी काय करते, सगळ्या भाज्या अगोदर एकत्रच खाली ओतून घेते आणि त्यानंतर सगळ्या भाज्या एक एक करून सेपरेट करून घेते, म्हणजे आपल्याला धुवायला पण सोपं जातं.
सगळ्या भाज्या मी अशा पद्धतीने वेगवेगळ्या करून घेतल्या. यामध्ये काही भाज्या आपल्याला नीट करूनसुद्धा ठेवायच्या आहेत, जसे की कोथिंबीरसुद्धा आपल्याला नीट करून मगच ठेवायची आहे. मिरच्यासुद्धा आपल्याला डब्यामध्ये ठेवताना त्याचे देठ काढून मग ठेवायचे आहेत, म्हणजे मिरच्या जास्त दिवस हिरव्या राहतात. हिरवा वाटाणासुद्धा सोलून ठेवायचा, म्हणजे जास्त दिवस राहतो. पालेभाज्या शक्यतो फ्रीजमध्ये नाही ठेवत मी, आणलेल्या दिवशीच करून टाकते. पालक आणि मेथी होती त्यामुळे मी फ्रीजमध्ये नाही ठेवली, त्याच दिवशी मी त्याची भाजी बनवून घेतली. त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी नीट करून स्वच्छ धुवून घेतल्या. धुतल्यानंतर संपूर्णपणे पाणी सुकल्यावरच मी अशा पद्धतीने सगळ्या भाज्या भरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या भाज्या ह्या भरून ठेवते. कॅरीबॅगमध्ये सुद्धा भाज्या व्यवस्थित राहतात, परंतु कॅरीबॅगमध्ये भाज्यांना पाणी सुटतं आणि ते लवकर खराब होतात. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये कडधान्य कुठेच का नाहीत. यातल्या काही भाज्या संपल्यानंतर मी घरीच तयार करते. मूग मटकी घरीच भिजत घालून त्याला मोड आणते, त्यामुळे ते बाहेरून आणायची गरज अजिबात नाही. यातल्या काही भाज्या संपल्या की मगच मी कडधान्य वापरते. डेअरी पार्ट्समध्ये बटर आणि श्रीखंड ठेवलेलं आहे. बाकी सगळ्या खाली भाज्या ठेवलेल्या आहेत. देवपूजेसाठी आणलेली शिल्लक जी फुले आहेत ते सुद्धा मी इथेच ठेवते. फ्रीजच्या डोअर पार्टमध्ये अद्रक, अंडी, कढीपत्ता आणि शिल्लक असलेले खोबरं ठेवलेलं आहे. फ्रीजमध्ये खोबरं चांगलं राहतं. त्यानंतर फ्रीजच्या वरतीच मी काही शिल्लक असलेली फळे अशा पद्धतीने टोपलीत ठेवते. असा एकदम सुटसुटीत असतो माझा फ्रीज. त्यानंतर यामध्ये काही गोष्टी अजून वाढतात. तुपासाठी लावलेली शाय असते, परंतु ज्या दिवशी अशी पूर्ण क्लिनिंग करते त्या दिवशीच त्याचे मी तूपसुद्धा करून घेते. त्यामुळे आज फ्रीज पूर्ण रिकामा आणि अगदी सुटसुटीत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.